आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी दौऱ्यावर उद्धव ठाकरे आले असता त्यांनी हे सरकार दगाबाज आहे असे म्हणाले होते. त्याला प्रत्युत्तर देत आज परभणीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की दगाबाज आम्ही का तुम्ही जनताच ओळखते, त्यामुळेच आम्हाला जनतेने निवडून दिले आहे, असे त्यांनी यावेळेस प्रत्युत्तर दिले. आज बारा नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील महात्मा फुले शाळेच्या मैदानावर शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना शिंदे म्हणाले की विरोधक प्रत्येक गोष्टीवर राजकारण करत आहे. विरोधकांना देव सद्बुद्धी देवो. बिनाकामाचे लोक परभणीत येऊन गेलेत, माझ्याकडे काही नाही असंही ते म्हणाले. पण आमचे हे सरकार फेसबुक लाईव्ह नाही तर फेस टू फेस लोकांमध्ये जाऊन काम करणारे आहे. यावेळी मंचावर जिल्हा प्रमुख आनंद बरोसे, जिल्हा प्रमुख विशाल कदम, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यकर्ता मेळाव्यास मोठ्या संख्येने शिवसैनिक यांची उपस्थिती होती.